रस्त्यावर एखादा माणूस भीक मागायला लागला तर आपण त्याला म्हणतो की हट्टाकट्टा तर आहेस, भीक का मागतोस, काम का नाही करत? आपला हा फुकटचा सल्ला ऐकून तो एकतर तोंड पाडतो किंवा आपल्यालाच गुर्मी दाखवतो. मात्र एक आजोबा उतरत्या वयातही कष्ट करताना पाहायला मिळाले आहेत. त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. नक्की काय केलं आहे त्यांनी ते पाहूयात. त्यावर चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक आजोबा एका लग्न समारंभात ढोल वाजवताना दिसत आहेत. या वयातही आजोबा पोटापाण्यासाठी कष्ट करून पैसे कमावतात. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये ते कधी सर्वांसमोर ढोल वाजवतात तर कधी थकून जमिनीवर बसतात. आपण आजूबाजूला धडधाकट लोक भीक मागताना पाहतो, तरुण मुलं नशेच्या आहारी गेलेली पाहतो. मात्र हे आजोबा अगदी आयुष्याच्या शेवटच्या काळातही स्वतः कमवून खात आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेकांना मोटिवेशन मिळालं असेल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून या व्हिडिओला आत्तापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून अनेक जण यावरती प्रतिक्रिया देत आहेत. काही जण आजोबांचं कौतुक करत आहेत तर काही जणांनी त्यांच्या मुलांना जबाबदार ठरवलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.